नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर गणपती बाप्पाचे आगमन लवकरात लवकर प्रत्येक घरामध्ये, मंडपामध्ये, पूर्ण महा आपल्या देशामध्ये गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. तर गणेश मूर्ती कशी असावी व त्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे, आपल्याला काय म्हणजे जा महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे, ते ते हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. जाणून घ्या कशी असावी गणेश मूर्ती. स्थापनेपूर्वी या गोष्टीकडे अवश्य लक्ष द्या. सर्वांचा आवडत्या बाप्पाचे गण गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. श्री गणेशाचे दहा दिवस प्रत्येक घरामध्ये मनोभावे पूजा केली जाते. श्री गणेशाची स्थापना व पूजन करताना काही गोष्टीकडे विशेष लक्ष देण्याची खूप गरज आहे. जाणून घेऊया कोणकोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यावे. श्री गणेशाची मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी घालून घराबाहेर पडावे. हा आपल्या हिंदू संस्कृता संस्कृतीचा एक भाग आहे. कोणत्याही पाहुण्याचे स्वागत आपण डोक्या डोक्यावर टोपी घालण्याची प्रथा आहे. पा स्वा सॉरी कोणत्याही पाहुण्याचे स्वागत करताना आपण टोपी घालून करतो, तस तशी ही प्रथा आहे. प्राचीन काळापासून चालत आलेली ही पद्धत आहे. आणि आपला गणपती बाप्पा म्हणजे आपल्या पा आपले बाप्पा, आपल्या सगळ्यांचा लाडका बाप्पा आपल्या पाहुणा म्हणून घरी येत असेल तर हा नियम पालन करणे खूप गरजेचे आहे. घरात गणपती बसवण्यासाठी गणेश मूर्तीची खरेदी करताना एक महत्त्वाच्या गोष्टीकडे विशेष लक्ष दिले पाहिजे, ती म्हणजे गणपतीची सोंड उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेच्या गणपतीचे उपासण्याचे खूप कडक सोहळ्याची आवश्यकता असते आणि या सोहळ्याचे पालन करणे म्हणजे खूपच कठीण. त्यामुळे गणपतीची सोंड उजवीकडे नसावी. श्री गणेशाची मूर्ती घेताना सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेले अशी घ्यावी. मूर्ती भंगलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. दुकानातून घरी गणपती आणताना त्या जागेवर अक्षता, गुलाल वाहून गणपती घरी आणावा, कारण या अक्षता अखंड असतात आणि त्या भंग कधीच पावत नाही. गणेश मूर्ती कपड्याने घालून झाकून घरी आणण्याची प्रथा आहे. मूर्ती अत्यंत आकर्षक आणि सुंदर असेल, लोकांची वाईट दृष्टी त्यावर पडू शकते, म्हणून भावनाचा प्रभाव जड वस्तूवरही पडतो. आपल्या मूर्तीवर असा कोणताही प्रभाव पडू नये त्यामागे उद्देश असतो. श्री गणेशाची स्थापना ईशान्य दिशेला करावी. गणेशाच्या मूर्तीचे मुख पश्चिमेकडे असेल तर अशा प्रकारे स्थापना करावी. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.